आहे की पहिले विकास होता?
तसं जर बघितलं तर माझ्या हिशोबाने पहिलाच विकास म्हणजे योग्य होता. परंतु आता तसं जर बघितलं, हे झपाट्याचं युग आहे, एक फास्ट युग आहे, त्या हिशोबाने काय योग्य काही नाही आणि पिकाला भाव भेटत नसल्यामुळे.
पहिला विकास Balasaheb Thorat.
नाही, Balasaheb Thorat योग्य माणूस, एकदम म्हणजे योग्य माणूस, असं योग्य माणूस आहे का शेतकऱ्यांच्या हिशोबाने आतापर्यंत जर बघितलं तर तालुक्यामध्ये तसं एकदम विकास भरपूर झालेला आहे. तर तालुक्याचा तरी विकास झालेला आहे आणि सरकारच्या हिशोबाने जर बघितलं तर त्यांना तो माणूस अयोग्य वाटतोय, परंतु तो माझ्या हिशोबाने थोरात साहेब म्हणजे योग्यच आहे. शेतीच्या हिशोबाने योग्य, शेतकऱ्याच्या हिशोबाने योग्य, कुठले आरोग्य ते एक नंबरच आहे.
आरोग्य,
आरोग्याच्या बाबतीचं काय तुम्ही म्हणजे हेच शिक्षण आहे एक नंबर.
शिक्षण,
तुम्ही बघा कुठेही जा, आज अमृतवाहिनी कॉलेज जर बघितलं संगमनेरचं तर एक नंबर आहे. अगदी दुधाच्याही बाबतीत एक कुठे घोटाळा नाही, काय नाही, एकदम असं एकदम सुसज्ज असा कारभार ऊसाचा.
दूध, सहकार संघटना, ऊसाचा
आणि तुम्ही जर बघितलं तर माझ्या हिशोबाने महाराष्ट्रामध्ये संगमनेर कारखाना जर बघितला तर एक नंबर भाव देतो.
हां. अर्थात याचा मागचं कारण कोण वाटतं? Balasaheb Thorat.
Balasaheb थोरातच ना, अगदी सुसज्ज कारभार, अगदी कारभारात कुठं घोटाळा नाही. तुम्ही अगदी कोणत्याही सरकारला विचारा, अगदी फार विरोधकला विचारा, तुम्ही जर बघितलं तर विरोधकसुद्धा संगमनेर तालुक्यालाच ऊस आणून घालतो. का? कारण भाव योग्य, वेळेला पेमेंट, म्हणजे या सर्व गोष्टी योग्य भेटतात.
एकंदरीत दिवाळी बिवाळी भेटायची का?
हो, दिवाळी वगैरे बघा तुम्ही आज जर बघितलं, तुम्ही बघा आजही बघा, ते म्हणजे सरकारमध्ये नसू द्या तरीही कुठं घोटाळा नाही, काय नाही, काय नाही, एकदम योग्यची. नाही, आता असं आहे, तसं जर बघितलं तर भेदभाव वगैरे काही म्हणजे हे लोकांनी भेदभाव केलेले आहे आणि लोकांनी भेदभाव केले, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतंय की बाबा दुसरं सरकार पाहिजे पाहिजे. माझ्या हिशोबाने ते सरकार काही योग्य नाही. आणि थोराताचं जे काम जर बघितलं तुम्ही तर अगदी 100% खरे आहे. पण तो लोकांनी उगाच काहीतरी चुकीचे काम दाखवून, चुकीची बदनामी करून, हे करा ते करा असं सांगून बदनामी करून त्यांना एक चुकीचं ठरवलं आहे.
आत्ताचं सरकार शेतकऱ्यांच्या हिताचं वाटत नाही?
माझ्या हिशोबाने तरी नाही. तुम्ही सर बघा, जर बघितला तर सरकार तुम्ही जर म्हणताय कांद्याला एक म्हणजे शेतकऱ्यांचं एकमेव पीक आहे कांदा आणि दूध, ते दोन्ही फेल जाते. दुधाना तुम्ही आज म्हणताय बाबा, पण खाद्याचे त्या तुलनेत बाजार नाही ना. तुम्ही खाद्याचे दुधाचे भाव द्या ना 50 रुपये लिटर, म्हणजे काय शेतकरी तरी कुठेतरी हे होईल ना.
एकंदरीत ते पडले त्याचं कारण काय वाटतं?
कारण काहीच नाही. आता एका लोकांची एक मनभावना असती, प्रत्येकाची वेगवेगळी मनभावना आहे. लोकांना वाटतं हे भेटेल ते भेटेल, पण लोकांना म्हणजे 100% पश्चाताप आलेला आहे.
तालुक्याच्या विकासामध्ये त्यांचा हातभार कशा पद्धतीने होता आणि होता तर किती होता आणि आहे का असं वाटतं?
नाही, तुम्ही बघा अगदी सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. तुम्ही आज कुठेही बघा, कोणत्याही मीडियावाल्याला विचारा, कोणालाही विचारा, अगदी सर्वसामान्यांना विचारा, संगमनेर तालुक्याचा विकास हा थोरात साहेबांमुळे झालेला आहे. उगाच कुणी काही सांगेल कसंही सांगेल, त्याला काही उगाच हे नाही, पण 100% थोरात साहेबांमुळेच झालेला आहे.
अ, एकंदरीत हा प्रश्न आहे की कोणत्या मुद्द्यांवर आता त्यांना भर द्यावा लागेल तर ते पुढच्या निवडणुकीत निवडून येतील?
हे तुम्हाला मान्यच करावं लागेल. माझ्या हिशोबाने त्यांना भर द्यायची गरजच नाही. समाजालाच कळलेले, अगदी तालुक्यालाच कळलेले
मग कुठेतरी असं वाटतं का की आम्ही मतदार म्हणून कुठेतरी चुकी केली आणि कुठल्या
अगदी 100% मतदारांना अगदी 100% कळलं की आमची चूक झाली, 100% त्यांना मान्यच करावं लागेल. आता बोलून दाखवत नाही, नाही ते 100% त्यांना त्यांची चूक मान्य झालेली.
काय वाटतं की पुढे जर त्यांचं काम योग्य आहे की योग्य असावं?
100% योग्यच आहे आणि योग्यच राहणार आहे.
निवडून येतील का?
100%.
कोण निवडून देईल?
थोरात साहेब येणार, 100% निवडून येणार.
निवडून कोण देईल?
जनता देईल निवडून ना, कोण देणार त्यांना निवडून? ते
एकंदरीत काम चांगलं असल्याशिवाय निवडून देणार.
हो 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 एकंदरीत काम चांगलं असल्यामुळे त्यांनाच निवडून देतील.
त्यांचं काम चांगलं आहे. धन्यवाद. एक शेवटचा.